100 मीटर प्रॅक्टिस आणि गोडा दोन इव्हेंट झाले आणि सराव चाचणी 2 दिवसाच्या अगोदर झालेली आहे.
हां. अच्छा. अच्छा. आणि आपला शेड्यूल कसं राहते मंडे टू संडे?
शेड्यूल वेगवेगळे राहते. आज रविवार आहे, सुट्टी राहते, पण उद्या सुट्टी द्यायची आहे 26 जानेवारीच्या मुळे, त्याच्यामुळे आज त्यांचा वर्क घेतलेला आहे, उद्या सुट्टी देण्यात आहे.
अच्छा.
सोमवार ते शनिवार यांचा वर्क राहते.
तर ट्यूजडेपासून तुम्ही सांगू शकता मला संडेपर्यंत काय शेड्यूल राहणार?
आमचा सोमवारला रॅपिटेशन वर्क असते, हार्ड वर्क चालते. मंगळवारला ABC work होते, पुन्हा रॅपिटेशन वर्क चालते आणि बुधवारला पुन्हा नॉर्मलमध्ये येते, नॉर्मल वर्क. आणि पुन्हा गुरुवार बाहेरचा असतात पायऱ्या, पुलिया.
हं.
त्याच्यानंतर शुक्रवारला पुन्हा ग्राउंडमध्ये 80 मीटर, 50 मीटरचे आणि शनिवारी कूल डाऊनमध्ये आणि रविवार सुट्टी.
अच्छा. रविवार सुट्टी.
असा आमचा शेड्यूल सोमवार ते शनिवार असते.
हां. आणि कोणाला इजा झाली या
इजा झाली कोणाला तर आम्ही त्याला, इंजुरी आहे त्याला आम्ही रिकव्हरीसाठी स्ट्रेचिंग वर्क आहे, काही वर्क आहे त्यांची, ते वर्क आम्ही घेत असतो.
अच्छा. आणि muscle pain, heel pain?
muscle Pain आम्ही ते स्ट्रेचिंगमध्येच काढतो सगळं.
सगळं काढून.
स्ट्रेचिंगमध्ये, मालिशमध्ये मालिश होते, मुली एकामेकाला मालिश करून देतात आणि पार्टनर स्ट्रेचिंग असते आमची, ते पार्टनर स्ट्रेचिंग आम्ही घेत असतो सगळं.
हां, हां. हां. अच्छा. आणि सर, मला एक विचारायचा प्रश्न की तुम्ही असं काय मोटिवेशन आहे जे तुम्ही फ्रीमध्ये शिकवता असं म्हणजे मला?
माझं ध्येय आहे की आपली ही मुलगी गरीब घराण्यातून आलेली आहे.
हां.
आज माझ्याकडे 300 रुपये देण्याच्या वाटणीची मुलगी ही डाईट खाऊन चांगलं असेल आणि मी पैसे काही मला पैशाचं देणं घेणं नाही एकही मुलींकडून. मी लागल्यावर सुद्धा माझ्या मुलींकडून घेतलेले नाही आहे, आजही घेत नाही. आज माझ्याकडे 375 मुलं टोटल अकॅडमीमध्ये आहे, तरी मी 1 रुपयासुद्धा मुलींकडून घेत नाही, स्वतः मी खर्च करतो लागेल असं आहे.
अच्छा. खूप छान सर, खूप छान.
इथून चुकलो, इथून हा इथून मारतोय ना, हा पूर्ण इथून असा मारला, वापस पलटवून त्याला स्टेप करून फास्टमध्ये खाली झुकला, असा लेवलला येतं कुठं, असा उचल हात दिसतंय ना, काही 100% आउट ऑफ आहे.
बढिया. हां, हां.
फास्टमध्ये फास्ट उचल, उचल फास्ट, कुठे मारताय, असा मारत आहे ना, असा सोडणार, हा लेवल असा नको सोडू, हा लेवल असा सोडणार, वाटत सोड, सोड वरता. हा आता कधी गोडा बरोबर पकड, स्ट्रेट गोडा फेक, स्ट्रेट फेक आणि फास्ट स्टेपिंग कर, पडू नको, मार फास्ट. हा आता उचल, फास्ट कर, फास्ट मार. हा 12 आहे, 12 गोडा आउट ऑफ निघाला पाहिजे. पहिला आहे तुझा स्टार्टअप आहे आता. वर्तमान मार पूर्ण, बढिया, फास्ट कर, फास्ट मार क्रांती.